आज रविवार, गावाकडं आहे. चाललो लेकराला घेऊन आता. आमचं ग्रामदैवत आप्पादेव महाराज. चला, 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 चला. निसर्गरम्य वातावरण. हे खाली गाव आहे. हे गाव, हा परिसर माळावर आहे तो.
राजवाडी आणि शिरोली गावच्या माध्यमामधून भगवान झालं पाहिजे या हेतूनं ही आपण बैठक आयोजित केलेली आहे. तरी या सगळेजण या, वेळ करू नका, कारण बैठक काही जास्त वेळ चालणार नाही बरं का. प्रत्येकाला कामं असतात, म्हणून आपण लवकर लवकर मंदिराकडे या, वेळ करू नका. चला.
हे आहे आप्पा स्वामी मंदिर. हे बघा आमची ग्रामदैवत. हे गावचा परिसर, खाली गाव आहे बाय, राजवाडी. इकडं तांडा आहे. येस. हां.